आई ग, की पोटामध्ये थोडासा त्रास होतोय हे सांगत असते सर्वांना मी, की पोटामध्ये थोडासा त्रास होतोय हे सांगत असते सर्वांना मी, आणि कोणी बघणार नाही हा लाल डाग म्हणून घाबरत असते मी. घरामध्ये गपचूप बसून राहा, भाऊ पण तुझा छोटा आहे. बरं एक सांग आई, लपवायचं का? हे तर सगळ्या मुलींसोबत घडत आहे, कुणाला सांगू शकत नाही मी, दुःखात जगत आहे मी. आणि तुम्ही मुलींना देवी मानतात ना, मग का त्या देवीसाठी 7 दिवसासाठी मंदिर, मस्जिद आणि गुरुद्वाराचे दरवाजे बंद केले जातात? अरे एवढा घाबरता का? हा शाप थोडीच आहे. अरे एवढा घाबरता का? हा शाप थोडीच आहे. हा तर लाल रंग आहे आई, पाप थोडीच आहे.
ए सुनबाई, अगं सुनबाई उठ की माय, कवर झोपतीच. अगं मात्यावर दिवस आला की अशीच माय बापाच्या घरी झोपतीच का इतक्या वाडूळ होय ग? अगं लेकराला डबे करून द्यायचे, सावरायचे, ही झोपण्याची पद्धत असते का ग तुझी?
आई काय झालं ग तुला एवढं वरडायला?
अगं माय सुनाला उठवायला लागले की.
अग माय, तुझ्या अशी कशी सून आहे की कुठून तरी पार केलतीस गाय माय. तिला कुठल्या कामाचा आळावाळा नको ना, कुठले पाहुणे आलेले त्याचा बघणं नको. अग कुठले तरी पाहुणे नाही असलं जमून आणलं होतं ग.
आता माय, आता काय तुला सांगू, असंच हाय ग माय.
कुणीतरी पाहुणे आणले होते ग माय, एवढे आरनून परनून बरी आपल्या पदरात पडली या बिनसंस्कारी.
जाऊ दे माझ्या पनवतीच्या काय नादी लागलीच. तिनं नाही तर 2 मिनिटामध्ये उठावं, नाही तिच्या झिपरीचा घाणा करीत आहे ना बाहेर तर माझं नाव लावणार नाही जे मला बाई.
अगं आई, तुझ्या ठिकाणी जर मी असते ना तर आतापर्यंत तिच्या झिंजीचा घाणा करून बाहेर वडीत आणला असतं.
जाऊ दे माय, तुझ्या नवऱ्याचा फोन आला होता आमच्या जावई बापूचा, लाव काही काम असेल त्यांना फोन लाव.
काय झालंय आई?
बर आहे
ताई काय झालंय? काय चुकलंय का माझ्याकडून?
बाया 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 बाया, काय दुखायलं की ग माय, हिच्या कुठं पेकाडात कळणी गायली कुठं नाही कुणाला ठावं काय. काय आमच्या कुळीमुळीला तरी गौर घालीत बसली होतीच माय. एवढं कुठं आम्ही पापी पाय धुतलं होतं ती तुझ्या भोवती फेडायचे आले तर आम्हाला.
अहो आई, माझ्या खरंच खूप पोटात दुखायलंय हो. आज माझी पिरियड्सची तारीख आहे आणि पिरियड्स आल्यात म्हणून लय दुखायला लागले माझ्या पोटात. मी कशाला खोटं बोलल बरं तुम्हाला, लय दुखायला लागले लय.
माय आली गय या काम चुकारीला पिरियड्स. आता मला 7 दिवस हे सगळं काम करावं लागल आणि 7 दिवस ही महाराणासारखी झोपून राहील. हे डोक्याला ताप आहे गय माय.
अहो ताई, माझ्या खरंच खूप पोटात दुखायला लागलंय हो. मी काय मुद्दामून करायले का तुम्हाला? पिरियड्स आल्यावर तुमच्या कसं पोटात दुखतंय, कसं मी करायला तुमचं सगळं ओळखून घेते. एक एका बाईला ओळखून घेणार आहे तर मग कोण घेणार आहे? अहो ताई, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला ओळखून घेणार नाही मग त्या स्त्रीचा जन्माला येऊन फायदाच काय?
मा तुझं का नाही बोलणं ऐकून का नाही माझा जीव कटाळून कटाळून गेलाय. आता तरी माझ्या दोडवारी सकाळ सकाळ रडायला लागलीत. हा तासीलवारी घरामध्ये रडायला लागलीत. जा या जा आंघोळ करून माय तिकडं, मी आता आंघोळ केली आहे, मला देवपूजा ही करायची या, मला शिवता शिवत करशील अजून. तुझं रडणं तर ऐकून माय माझं डोसकं भदीर झालं, भद्या गाडग्यावानी.
अगं आई साईडला सरक माहिती शिवायची बिवायची. आता तर तिची कुठं सुरुवात झाली. आता दिवसभर साऱ्या घरामध्ये बाटाबाटी करीत हिंडण माय. तिला हाकल लवकर बाथरूमामध्ये पारुशा तोंडाची माय.
ए हो तिकडे जा, कर जा आंघोळ फिगोळ, इथं उगाच पोटाला हात लावला बसू नको करटगुट पाणी गाळीत. हो तिकडे जा आंघोळ करून या जा पारुशा तोंडाची. ओम नमो शिवाय, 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 ओम नमो शिवाय.
झाली काय पूजा अर्चा?
हो झाली की माय.
पूजा अर्चा झाली असली तर काहीतरी बनवून खा, नाहीतर तिच्या हातानं काय बनवून खाशील माय.
अगं माय माझ्या चिमणे, अगं मला देवानं दोन हात दिले, दोन पाय दिले, तर कना कना करीन खाईन. इटाळ चंडाळीच्या हातचं कसं खाईन मी? काय निवड एवढी इडी बिडी आहे का काय?
बाई I एवढा मोठा पसारा मी कसा सावरू ग एकटी? आता तिथं चंडाळीन कधी उरकायची न कधी कामाला हात लावायची. तिला 7 दिवस एक कामाला हात लावाय. माझं टेन्शनच आलं गे बाई. मी माझ्या नवऱ्याच्या दारात पडली असते तर चांगलं झालं असतं. इथं उगाच आली माय.
अगं माय तुझा तरी चिमणे नवरा कोणचा एवढा सियाना हाया, दारूला 10-5 रुपये कमी कडले की उगा चुटकून फोन लावितो, पण इरी कधी लावणार नाही. ये जा आपल्या आपल्या घरी दारी म्हणून कवा बोलणार नाही तुला तसा.
तुला लय पुळका यायला होतं की मग जावय बापू जावय बापूच करायली होतीस. अगं आई जी हाताला येईल ना ती धरीत येईन फेकीत आहे. इतकं मारते बाई दारू पेल्यावर तर आता मी तिकडे जाणच नाही बाई. आणि कशाला त्या बेवड्याला फोन लावीत बसू, पडूच की नाही तिकडे तसंच.
काय माय माझ्या सोन्यासारख्या लेकराचं मात्र हाया. आम्ही म्हणलं आज नाही उद्या सुधरल, आज नाही उद्या सुधरल, पण काय ते सुधरायची मुरत नाही बरं का. जाऊ दे माय, कसं त्याला राहायचंय तसं राहू दे, बघा आपले आपले काम धंदे.
जा बाई, हो जा जेवण कर, काहीतरी बनवून खा, मी तर राहायचं आवड.
अगं माझ्या गवळाने तू काय सध्या करू नको बघ काम, ती धुर भांडे काय असेल ती राहू दे, चट आल्यावर त्याची ती करील, नाही केल्यावर मग मी बघन तिला जरा कशी करीत नाही ती. कशाला हात लावू नको बघ सांगायले तुला. अरे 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 देवा देवा देवा, गावानच घातलीच का माय? अगं साडी घाल की इटाळा चंडाळाचा बरी बसलीच गावान अडकावून सिनी. अगं नवे जुने घरी आमच्या माणसं यायचे जायचे, हा तू असलं आवरण घालून बसलीच नाही का? होय आमच्या घरात असले संस्कार नाही तर मग असली परंपरा नाही आमच्या घरामध्ये. आमचे लय चांगले माणुसकीचे वळण हे आहेत. जाय साडी घाल जाय तिकडं, हो आवरण घालून आलीच गावनाच ती. अगं तिकडे गावानं ती घालून आली माझ्या नजरासमोर. हो तिकडे साडी बिडी घालून या जा.
अगं तुझ्या पोटामध्ये दुखायला लागले मला. सकाळ सकाळ म्हणलीस तर तू भांडे बिंडे कशाला घासायला लागली? जरा आराम करायचा थोडं खाऊन पिऊन. हा
अहो नाही हो, जरा आले कमी दुखायचं, हळूहळू करते काम आता.
अगं पण थोडा आराम करायचा जरा. आई आणि ताई काय करायला लागली घरामध्ये?
असताना घरामध्ये काही काम करत असताना.
होय.
अगं आई, माझी सासू तर निवळ गिनेश गेलेली आहे बघ, तिला तर काहीच कळत नाही.
उगा धरायचं किती माहिती
लय दुखायला असलं तर मग चल दवाखान्यामध्ये येऊ जाऊन.
काहीच करायचं नाही दुसऱ्या इथं.
हा राहू दे मध्ये काम, ये इकडे मध्ये चल. आई आणि ताई काय करायली की बाबा काय नाही की. आई, हे आई,
बाई
अगं आई, ताई तुम्ही खुशाल इथं दाताडा काढायला लागला हो. तिकडं बायको माझी काम करायला लागली. अगं बरं तिथं दुखायला लागलंय जरा, दुखायला खुपायला जरा ओळखून घेत जाऊ माणसानं. हा
आता येऊन जाऊन भांडेच घासाय बसली, तिला कुणी घास बी म्हणला नव्हता आम्ही.
अरे दादा, मी वहिनीला म्हणलं होतं, वहिनी तुमच्या पोटात दुखायला लागलंय, खाऊन तुम्ही आराम करा, तर ते ऐकूनच गेले माझं. लय उगा अशा भांड्याला चढ्या घोड्यावर आल्या तर मी सगळं काम केले, फक्त भांडे राहिले होते. म्हणलं थोडं बसावं, मग लगेच भांडे घासावे. ते ऐकूनच गेल्या गेल्या का भांडे घासायच बसल्या.
अरे बाबा, म्या म्हणलं होतं तिला खा पे माय आणि आराम कर, तुला काय पिरियड का काय आली आहे उगाच आमच्या नको म्हणलं कामाच्या नादी लागू तू, आम्ही आमचं करताव काम ती.
बायला एक बायको एखाद्या मला अशी डोक्याला ताप भेटली का नाही, तिला सांगितलेलं कुठली गोष्ट ती एका टुकड्यामध्ये बसत नाही. लय डोक्याला ताण झालं रे बाबा माझ्या. तुम्ही दोघी एक इकून आणि ती एकटी एक इकून.
बाबा आम्ही करून धरून आहोत, आम्हाला नको बोलू लय मिशावर ताव देऊ देऊ.
आम्ही नाही करून थोडीच आहेत.
तर
बाबा तुम्हाला काय करायचं ते करा रे बाबा, माझी मी चाललो, मला लय मग काम आहे, रानामध्ये जाऊन पाणी द्यायचं मला अजून.
जा बघ जा काय असलं रानात तर.
मग तुला कोणी आमच्या तोंडाला लाग म्हणलं होतं का?
तुला कोणी आमच्या सगळं इथं बोल बचन कर म्हणलं नाही.
अगं आई, दादा गेलाय तर ना वहिनी पुन्हा हे फरशी पुसून घे, बाहेरचं हे सगळं साफसफाई करून घे, धुणं भांडे लवकर करून घे, पुन्हा दादा आल्यावर आपल्या नावाने बोंबलत बसायचा.
तशीच करते आता, सगळं काम करून घेते. ती रानात गेलाय तर आणि रिकामी होते पुन्हा राळ्याच्या भातावर. मग ऋतुजा, ऋतुजा हो.
काय हो आई?
काय करायलीस आता नेमकं तू?
काय नाही, ते भांडे घासलेत आता म्हणलं धुणं धुवून घ्यावं.
बरं बरं घे चटकून फटकून घे.
अगं आई, वहिनीला एवढे नखरे तरी कुठून येत असतील ग माय?
आव. कुणाला ठाव माय.
माय ऋतुजा ताई, आवर नाही का अचूक काम?
नाही हो, व्हायले करायले आता हळूहळू. जरा तब्येत बी ठीक नाही ना हो माझी.
मग काय झालंय नेमकं? काय दुखायला लागले म्हणा?
काय नाही होत आई, जरा पिरियडची तारीख आहे ना, त्याच्यामुळे जरा पोटात दुखायला लागले.
माय ऋतुजा ताई, सासू आहे घरात, गावावरून ननंद आली या, त्यांनी जरा हातभार थोडा लावावं.
अहो नकुशा ताई, माझं इतकं पोटात दुखायला लागलंय, या दोघीला विश्वास बसना झालाय माझ्यावर पोटात दुखायला लागले म्हणून. त्यानं काम कधी करू लागायचंय? मी खोटं सांगत नाही, मला बसता येईना झालं, इतकं दुखायला लागलंय माझ्या पोटात.
माय ऋतुजा ताई, मला माहित आहे व तुमची सासू लय आगाऊ आहे, पण मला कधी कधी लय वाईट वाटते व तुमचं. ऋतुजा ताई, चला बरं तुम्ही घरामध्ये, तुमच्या काय ते मला काम आहे, चला बरं.
अहो नका नका, राहू द्या. तुम्ही काहीतरी घरामध्ये बोलून जाताल त्या दोघीला, तुम्ही गेल्यावर मला मारायचं. राहू द्या, जाऊ द्या.
नाही मारा, चला आज काय ते फेसलच मिठू, चला.
अहो नका हो, राहू द्या.
अहो उठावर ऋतुजा ताई, चला. माय मावशी, तुमच्या सुनाचं दुखायला लागलं या आणि ती बाहेर एकटी काम करायला लागली आणि तुम्ही दोघं आहे का इथं गप्पा मारत बसला, तुमच्या काय जीवाला पटत आहे का हो?
नकुशाबाई, हिथं आला का कुपाटी लावायला आमची? होय, आपलं ठेवायचं झाकून आणि लोकाचं बघायचं वाकून. देव नाही देवारे दुपटनं उड्या मारी, आपलंच बघायचं ना घरचं काय आहे ते.
बरं आमच्या इथं न्याय निवाडा करायला आला माय नकुशा ताई.
तसं नाही माय मावशी, स्वतःची मुलगी म्हणजे सोनं का आणि दुसऱ्याची मुलगी म्हणजे भंगार का? स्वतःची मुलगी काय सोन्याची अंडी देत नाही, ती कधी पण परकाचीच असती लक्ष्मी. अहो मावशी, मुलगा जरी एका घरचा दिवा असला तरी ही मुलगी दोन घरची वात असती. प्रत्येक घराची उद्धार करती ही मुलगीच असती मावशी, लक्षात ठेवा.
अहो आई, तुम्हाला स्वतःच्या मुलीचा विटाळ वाटत नाही, मात्र दुसऱ्याच्या मुलीचा विटाळ वाटतो. जशी तुमची मुलगी तुम्हाला वाटते ना तुमच्या घरची लक्ष्मी आहे, तसंच मी पण कोणाच्या तरी घराची लक्ष्मी असेलच ना हो.
जर ह्या स्त्रियांच्या लाल रंगानी जर देव वाटत असेल तर ह्या देवांनी स्त्रियांना नैसर्गिक आपत्ती दिलीच नसते.
अहो आई, ह्या येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळेच तुम्ही, मी, ह्यांनी, त्यांनी पूर्ण विश्वाने पोटामध्ये 9 महिने राहून जन्म घेतला की हो आई.
अहो मावशी, आपण खूप नशिबान आहात, कारण का की आपल्याला नैसर्गिक आपत्ती येते.
काही स्त्रियांना तर येत सुद्धा नाही, त्यांना जाऊन विचारा की त्यांचं दुःख काय आहे ते.
खरंच सोनबाई, माझ्याकडून चुकलं बरं का, माफ करा एवढे बार.
वहिनी मला माफ करा हो, मी लय चुकी केली मोठी. खरंच हो, मला माफ करा. मी एक स्त्री असून एका स्त्रीचं दुःख ओळखू शकले नाही. ही चुकी माझ्याकडून पुन्हा कधीच होणार नाही. खरं वहिनी मला माफ करा.
राहू दे, जाऊ दे,
मला माझ्या स्वतःवर लाज वाटायली वहिनी.
जाऊ दे.
जानुताई रडू नका, तुम्हाला आहे का तुमची चूक कळली या, तिला महत्वाची गोष्ट आहे. आता मग येते मी आता.